हट. हल. हर. हे भेटणं म्हणजे नशीब. अरे. <laughs> चल, हल, हल, हल. हो. हट, हट. वर वा. हट. हल. चलो. हट. हा. हट. मा वर जाऊन चरायचं. चला, वर जायचं आणि चरायचं. माचली कशी आहे? वर जायचं आणि चरायचं. आता इथं नाही. लक्ष्मा, नमस्ती. चल चल पटापट. <laughs> चल, हल, हल, हल. <laughs> गाभण आहे माझी पोर, लवकरच येईल. ए चला, हे बघ कशी बघते <laughs> पांढरी. चला, कसरुली, कसरुली, कसरी बॉय. चल चल कसऱ्या, चल. बस, पूर्ण शेण लावून घेतलंय या बॉडीला. <laughs> पूर्ण अल्बम म्हणतात, खूप जणांना माहिती आहे आणि काही जणांना माहितीही नाही. सो हे तेलारो अल्बा आहे. हे भेटणं म्हणजे नशीब. <laughs> भारी. हे बघा, अजून एक भेटलेलं आहे तेलारो अल्बा. हा एक माझ्या हातात आहे, दोन तर भेटले. जर शोधले ना भरपूर भेटतील, पण टाईम कमी आहे, मला भात पण लावायला जायचं आहे. बघूयात आपण, चला. पोरांनो, अळंबी दिसल्यावर सांगा. <laughs> ओय, चला बर ये. कुठं दिसल्यावर असे अळंबी भेटतात. अळंबी, अळंबी एक वेगळंच सुख आहे. काही ठिकाणी छत्री म्हणतात, आमच्याकडे त्याला आलबीच म्हणतात. आलबी बरं, चला. हे थांबायचं नाही. जास्त करून लाल मातीवर असतात, लाल मातीवर. म्हणजे पावसाच्या सीझनमध्ये येतातच येतात. अरे थांबू नका, चला.
इकडे चल, खाली वर जाऊन चारायचं आहे ना वाटण. चल चल लवकर चल. ये ये ये. चपाटा पाहिजे तुला वाटतं. चल फटकावा चला. कसं पाणी पितोय, पे पे सावकाश, निवांत पिन, भरपूर पी. चला सावकाश चला चला. पाणी भरपूर आहे पाण्याला. चल चला चला. हळबी घेतो, खंती पण आणले, तर पाणी न्यायचं खाली शेतीला. चला ए वर ये पुढे. चल हाय हो चल. ते भाई पण आले, चला ये. हो का, या पाटानं पाणी खाली घेतोय. आमच्या मोठ्या गाड्याचं पाणी या वरच्या. मी एकटाच आहे त्यामुळे दम लागते, वाट लागते, बट चालायचं, हेच आयुष्य आहे.